नमस्कार, गौरीज रेसिपीमध्ये आज आपण टोमॅटो सार बनवतोय. अगदी सोपी रेसिपी आहे, पटकन होणारी रेसिपी आहे आणि गरम गरम भाताबरोबर टोमॅटो सार खूप सुरेख लागतं. चला तर मग सुरुवात करूया टोमॅटो सार कसं बनवायचं ते. इथे मी मीडियम साईजचे पाच टोमॅटो घेतले. टोमॅटो स्वच्छ धुवून आणि छान लालसर बघूनच टोमॅटो घ्यायचे आहेत, खूप कडक घ्यायचे नाहीत. आता इथे मी कुकरच्या डब्यामध्ये थोडंसं पाणी घालून टोमॅटो चांगले शिजवून घेते. दोन शिट्ट्यामध्ये टोमॅटो व्यवस्थित शिजतोय. कुकरच्या दोन शिट्ट्या काढून घेतल्यात. आता तुम्ही बघू शकता टोमॅटो आपला छान शिजला आहे. आता ह्या टोमॅटोची साल काढून घ्यायची आहे, जी वरती साल आहे ती साल काढून घ्यायची. आता थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचं आहे टोमॅटो. मिक्सरमध्ये त्याची चांगली बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. या पद्धतीने असे टोमॅटोची प्युरी आपली तयार झाली आहे. इथे मी आलं आणि लसूण ठेचून घेतला आहे. सारासाठी आलं लसूण फ्रेशच ठेचून घ्या, साराला वास खूप सुरेख लागतो. आता सारासाठी फोडणी तयार करूयात. इथे पॅनमध्ये दोन चमचे तूप घेतले, मोहरी, जिरं, ठेचलेलं आलं लसूण घातलं आहे, कढीपत्ता घालते. लसूण छान तांबूस होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. मस्त खमंग असा वास सुटला आहे. लसूणही छान परतवून झाला आहे. आता यामध्ये हळद, हिंग, लाल तिखट घालून सर्व मिक्स करून घेऊयात. एक हिरवी मिरची घालते आहे. आता सर्व छान एखाद मिनटं परतवून घ्यायचं आणि आपण तयार केलेली टोमॅटोची प्युरी यामध्ये घालायची. थोडंसं पाणी घालायचं, आपल्याला हवं तसं पातळ घट्ट हवं तसं त्याप्रमाणे तुम्ही पाणी वाढवू शकता. इथे मी दोन वाट्या पाणी घातले. साराला छान आता एक उकळी काढून घ्यायची. आता इथे मी चवीनुसार मीठ आणि छोटासा गुळाचा खडा घातला आहे. साराची आंबट गोड चव खूप सुरेख लागते. आता पाच मिनटं आपण छान एक उकळी काढून घ्यायची साराला. मस्त आपलं आता टोमॅटो सार तयार आहे. हे सार सूपसारखंही पिऊ शकता, खूप छान लागतं. भाताबरोबर तर याची चव अफलातून लागते. चला तर मंडळी, तोंडाला पाणी सुटलं ना, या पद्धतीने सार नक्की करून बघा. रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट्स करा. धन्यवाद.